आपण आज मीडियाला कळत ठेव गेटच्या आपण वॉर्ड अधिकाऱ्यांनाच विचारूया की कशामुळं मीडियाला आतमध्ये सोडलं गेलं नाही. आपण त्यांच्याशी बोलूया. आज सागर. वॉर्ड ऑफिसर कुठे आहेत? कधी हेलिकॉप्टरने गेलेत का? कुठला केबिन कुठला आहे त्यांचं? कुठे? आतमध्ये थांबा ना, बघू दे ना. बोला. लाईव्ह चालू आहे, आपण बघू शकता वॉर्ड ऑफिसर.
हा सर.
हे पब्लिक प्रॉपर्टी आहे, तुम्ही आम्हाला काहीच विचारू शकत नाही. पब्लिक प्रॉपर्टी कोणाची नाहीये, पालखीचं नाहीये. आम्हाला 2 तास बाहेर ताटकळत कशामुळे ठेवावं लागलं? काढलेलं आहे. त्यांचं नाव सुरेश सागर म्हणून आहे, सहाय्यक आयुक्त ई विभागच्या. ते जबाबदारपणा एवढा आहेत, लोकांच्या टॅक्स मधून त्यांना सॅलरी मिळतं. जबाबदारपणा वागणारे अधिकारी का इथून पळून गेलेले आहेत? जोपर्यंत इथे येत नाहीयेत आम्ही पुन्हा येणार आहोत. आज ते इथे भेटले नाही तर उद्या पुन्हा येऊन त्यांची जाब विचारणार आहोत. बघूया, थोडे वेळ अजून आपण वाट बघूया की हा संपूर्ण जो काही विषय आहे हा खूप गंभीर आहे. कशा पद्धतीने इथे हुकूम आणि गुंडशाही आम्हाला दिसलंय. या गेटवरती मीडियाला आतमध्ये कुठल्या हातार घेऊन आलं होतं का? हा खूप मोठा गंभीर विषय आहे. त्यांना फोन करा, जे अधिकारी आहेत त्यांना फोन करा तुमच्या लँडलाईनने. दुसरा अथॉरिटी पर्सन कोण आहेत साहेब? काय नाव आहे त्यांचं? हा? चौधरी.
दुसरे जे सहाय्यक आयुक्त आहेत तर त्यांच्याशी आपण बोलूयात. काय नाव म्हणलं काय माहिती, चौधरी ज्यांचं नाव आहे, मग त्यांना विचारूया काय मग नक्की प्रॉब्लेम काय आहे. चौधरी साहेबांचं केबिन कुठलं? चौधरी साहेबांचं ऑफिस केबिन कुठला? कुठला? या. चौधरींचं ऑफिस तिकडे आहे का? हे बघा, हे सुद्धा इथून पळ काढलेलं आहे. सहाय्यक आयुक्त जे आहेत चौधरी यांचं नाव आहे, हे सुद्धा इथून गेलेले आहेत. काय प्रॉब्लेम आहे यांना? काय गुन्हा केलेले आहेत का? हे मीडिया समोर काय येत नाही आहेत? का आम्हाला आतमध्ये घेतलं गेलं नाहीये? खुर्ची दाखवा त्यांना. कुठे गेलेत? कुठे गेले तो? कोणी सांगेल का कुठे गेले चौधरी? हा, ऐकू कमी येत इथल्या लोकांना का?
मी आता आलो साहेब.
सांगा ना, जोरात बोला ना, जोरात बोला साहेब, ऐकेल असं बोला. मला विचारताय काय बोलताय, एवढं जोरात बोलताय तरी पण काय म्हणताय? कुठल्या पोस्टिंगवर आहे तुम्ही? तुमचं नाव काय? तुमचं आयडी कार्ड कुठे आहे? हे बघा, लाईव्ह चालू आहे. हा, पळ काढतायत अधिकारी, नाव सुद्धा सांगत नाही, त्यांच्याकडे आयडी कार्ड नाही आहे गळ्यामध्ये, नेम प्लेट सुद्धा लावलं गेलं काउंटरवरती. आपण बघू शकता किती आंधळा हा कारभार इकडे चालू आहे. सगळे अधिकारी पळ काढलेत बघा, सगळे अधिकारी पळ काढलेले आहेत. एक सुद्धा जो हा जनशावरनं यांना सॅलरी मिळतं आणि हे लोक पळ काढतायत. जॉब विचारण्यासाठी आल्यानंतर यांनी कुठल्याही यांच्याकडे उत्तर नाहीये. आपण बघू शकता कशा पद्धतीनं इथे ह्या ई विभागामध्ये काम चालू आहे. गळ्यामध्ये यांच्याकडे आयडी नाहीये, कुठल्याकडे उत्तर नाहीये. उत्तर काय मागतो आम्ही? साधा साधा उत्तर आहे की मीडियाला का ताटकळून ठेवलं, एवढं सोपा प्रश्न इकडच्या अधिकाऱ्यांना विचारण्यासाठी आम्ही आतमध्ये आल्यानंतर सगळेच्या सगळे पळून गेलेले आहेत.
पुढे आतमध्ये जाऊ. हे कुठलं हे आहे, डिपार्टमेंट आहे?
मेंटेनन्स आहे.
मेंटेनन्स आहे का? तुम्ही पण अधिकारीच आहेत ना? काय मग?
आम्ही शिपाई आहोत.
शिपाई आहेत कॉन्ट्रॅक्ट मध्ये? मग तुम्ही शेवटी स्टाफ आहे ना, आहे की नाही?
तिकडे तिकडे साहेबांच्या कॅबिन मध्ये.
नाही, मी विचारायला आलोय.
तेच.
असू दे, तुम्ही कुठले स्टाफ तरी आहे ना बीएमसीचे?
मी स्टाफ आहे.
आहे ना, तेच विचारतो. चला, हे सगळे जे मेन मेन बकरे आहेत ते सगळे पळून गेलेले आहेत. हा, वरती का? हा, इकडे बघूया ना. इथलं आम्हाला मेन आयुक्तांना भेटायचं होतं, आयुक्त पळून गेलेले आहेत. आयुक्त कुठून कुठे पळून गेले? कारण आम्ही गेट वरती
हे सगळे कॉन्ट्रॅक्टर लोक बसतात तिकडे साईडला, त्या साईडला.
त्या साईडला का?
ते सगळे उभे आहेत ना, ते सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत. मी पण मीडिया, माझं पण चॅनल आहे. आपण याच्यासाठी भाऊ तुमच्या तुम्हाला मी सपोर्टला आहे.
हा, या ना. हे बघा, हे मीडियाचेच बंधू आहेत. आम्हाला आतमध्ये, तुम्ही का आमच्या पाठीपाठी येत आहे? हा. नाही नाही, असू द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. हा कुठला विभाग आहे हा? हा करण निर्गण संकल्प विभाग हा.
Assessment department, assessment.
अच्छा.
असेसमेंट हा.
थकबाकी वगैरे, ओके. या, आपण आहे ना पुन्हा एकदा आयुक्तांच्या केबिन मध्ये जाऊया. चुकून आल्या असतील तर बघू, दर्शन होईल त्यांची. सुरेश सागर असतील तर भेटूया, तर पळ काढले असतील तर बघू, वाट बघू जरा. आलेत का? काय आले? उघडा नाही, लॉक करून आतमध्ये बसले. तर उघडा ना. तुम्ही पब्लिक प्रॉपर्टीला लॉक सुद्धा घालू शकत नाही. हे बघा, आयुक्तांचा हा जो कॅबिन आहे याला लॉक केलेला आहे. आयुक्तांचा कॅबिन लॉक कशासाठी करतात? हा पब्लिक प्रॉपर्टी लॉक करण्याचा अधिकार यांना कोणी दिलाय? जोपर्यंत हा लॉक खोलून आतमध्ये आहेत की नाही आम्हाला याचं पूर्णपणे जाणवत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीये. का पळ काढताय? कशामुळे पळ काढताय मला काही कळत नाहीये. चोरी केली आहे का? कुठलं सेटलमेंट केलंय का मोठं? हा आम्हाला असा वास वास येतोय आता सध्या. इकडे या. इकडे पण बघूया कोण कोण आहेत बघू.
सगळेचे सगळे या ठिकाणावरून गेलेले आहेत. फक्त इकडे मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. मॅडम, तुम्ही कुठल्या डिपार्टमेंटला आहेत?
साहेब आहेत पण ते
आयुक्त कुठे गेलेले आहेत?
सर, मला नाही माहिती, मी या साईडला बसले, मी नाही पाहिलं.
नाही, ठीक आहे, सहाय्यक आयुक्तांना कॉन्टॅक्ट करा ना.
साहेबांचा नंबर आणखी नाही.
साहेबांचा नंबर ना. तुम्ही काय म्हणून काम करता इथे?
स्टेनो.
काय, जोरात बोला ना.
स्टेनो.
स्टेनो.
हां.
कोणाशी भेटावं लागेल त्यांना? भेटण्यासाठी काय करावं लागेल? मुख्यमंत्र्यांचं पत्र.
साहेबांच्या साहेबांच्या नंतर कार्यकारी अभियंता आहेत चौधरी साहेब, त्यांच्याशीच आपण संपर्क साधू शकता.
ते पण पळून गेलेले आहेत मॅडम तिथून. नाही, त्यांनी कसं संपर्क साधा? ते पळून गेलेले आहेत तिथून.
म्हणजे साहेबांनंतर तर सेकंड तेच आहे साहेब आपले कार्यकारी अभियंता.
बघा, एक महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण काय बोलू शकत नाही, परंतु एक जबाबदार अधिकारी म्हणून जे लोक इथे होते सगळेचे सगळे पळून गेलेले आहेत. तुमचे आयडी कार्ड बघा, तुमचं नेम प्लेट नाहीये, आयडी कार्ड नाहीये मॅडम तुमच्या गळ्यामध्ये. नाही दिलं नाहीये का महानगरपालिकेने?
आहे आहे सर.
ते तुम्ही इथं ठेवलं पाहिजे. कसं कळणार लोकांना की तुम्ही कुठल्या याच्यावरती काम करता ना? लावलं गळ्यात तर आयडी कार्ड तुम्ही घातलं पाहिजे मॅडम. बघा, हे सांगण्याचं फक्त एकच कारण आहे की हे सगळेचे सगळे जे अधिकारी आहेत हे पब्लिक सर्वंट आहेत. पब्लिकच्या टॅक्समधून यांना पगार मिळतो, सॅलरी मिळतो. आता हे छोट्या छोट्या कॅटेगरीमध्ये जे कामं करणारे लोक आहेत त्यांना आपल्याला काही बोलणं नाही आहे, परंतु तरी देखील महानगरपालिका जे मुंबई महानगरपालिका जे आहे ते असेल किंवा कुठल्याही गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये त्यांना आयडी कार्ड घालणं आणि त्यांचं नेम प्लेट इथं लावणं त्यांना बंधनकारक असतो. ते उघडा बघू, उघडतंय का अजून?
लॉक करून घेतले ते लोक. लॉक आहे.
बघा, लॉक आहे, अजून पण लॉक आहे, आतमध्ये असतील असं मला वाटतंय. ठीक आहे, आपण आयुक्तांचा जो कॉन्टॅक्ट आहे ते कॉन्टॅक्ट नंबर काढून आम्ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न आपण नक्की करूया. नक्की काय म्हणतात त्यांनी. नाही, बोर्डावर नाही लिहित ना.
नाही बोला.
तिकडे कोणते डिपार्टमेंट आहे?
सभागृह आहे.
हो, इकडे या ना साहेब, इकडे.
आतमध्ये तुमच्याच परवानगीने आतमध्ये सोडलं जातं ना? तुमच्या इथं आतमध्ये?
नाही, आमचे नाही.
हा, तर तुम्ही तिथं काय म्हणून काम करता?
मी नाही काम करत काही.
हा.
ते सिक्युरिटी सिक्युरिटी मी काय करणार आहे? मी खाली
नाही नाही सिक्युरिटी आहे, पण तुम्ही इथंच असता ना?
हा, इथे.
तुमचं ड्युटी इथे आहे, इथे आहे की खाली आहे?
आम्ही खाली असतो.
खाली मग इथं काय करत होते?
बसलो होतो इथे.
नाही, पण खाली ड्युटी आहे तर वरती काय करत होते?
आता आमचं कसं आहे, अधिकारी जसं कुठं बसायचं बसा बोलते तर असे करतो आम्ही.
नाही, पण इथं येण्यासाठी तुम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं का?
तसं काय नाही, मी तर पहिलेच बसलेलो होतो, मला काय माहिती नाही.
अधिकाऱ्यांनीच बोललं होतं म्हणूनच मी तुम्हाला विचारतो. तुम्ही खाली तुमचं ड्युटी आहे, बरोबर?
हा.
तुम्हाला वरती साहेबांनी बोलवलं होतं का तुम्ही स्वतःहून आले होते?
नाही, नाही. मी स्वतःहून आलो होतो.
मग इथं तुमचं काही काम नाही?
नाही, साहेब असतानाच असतो मी. साहेब नसले की मी नसतो इथे.
मग साहेब नसताना तुम्ही कसं होते मग?
आता साहेब दिले म्हणून बसलेलो होतो.
नाही, तुम्ही काय बोलले, साहेब असताना तुम्ही येता, तुम्ही असता इथे, साहेब गेल्यानंतर तुम्ही नसता.
हो. नसतो.
ह्याच्या अगोदर तुम्ही काय बोलले की माझं ड्युटी खाली आहे.
हो, आता माझी ड्युटी खाली आहे ना.
हे बघा, नक्की सगळं सगळं तुम्ही खोटं बोलताना देखील आहे ना, एक मिनिट ऐका, खोटं बोलताना देखील तुमच्याबद्दल मी पूर्ण कुंडली काढू शकतो, एवढं लक्षात घ्या साहेब.
मला काय बोलू?
हा, हे बघा, हे मुजोरीपणा आहे. हे सुरक्षा रक्षक आहेत बृहन्मुंबई महानगरपालिकेचे. मुजोरीपणा बघा, आम्ही सरळ सरळ त्यांना विचारतो, त्यांची जे काही काम आहे त्यांनी सांगितलं पाहिजे ना योग्य पद्धतीनं. हे लोकांच्या सॅलरीमधून यांना, लोकांच्या टॅक्समधून यांना पगार मिळाला जातं. आमचं काम आहे प्रश्न विचारायचं. हे बघा, इथे कोण आहेत हे? माहिती तेच आहेत ना? एक्सक्यूज मी, कोण आपण सर?
कॉन्ट्रॅक्ट.
क्या नाम है?
कॉन्ट्रॅक्ट.
कॉन्ट्रैक्टर है? आप तो अभी अंदर नहीं थे, कहाँ से आए? इधर बसले होते का? चला, असं आंधळा आणि भोंगाळ कारभार या बृहन्मुंबई महानगरपालिकेचं आहे. आपण सुरक्षा रक्षकांकडे जाणार आहोत खाली. ते जबाबदार आहेत या सर्व गोष्टीसाठी, त्यांना सुद्धा आपण जाब विचारण्याचा प्रयत्न करूया. काय त्यांचं म्हणणं आहे, आम्हाला कशामुळे सोडलं नाही आणि त्यांना कोणी सांगितलं होतं? आयुक्तांनी सांगितलं होतं ई विभागाच्या की त्यांनी स्वतःहून आम्हाला सोडण्यात आलं नाही? त्यांच्याशी आपण बोलूयात. सिनियर कोण आहेत तुमच्या याच्यामधले? हात नका करू, त्यांना इथे बोलवा ना. हा ना, बघा लाईव्ह चालू आहे, त्यांना बोलवा. आम्हाला काय वाद नाही करायचंय, फक्त आम्हाला विचारायचं आहे, आम्हाला राईट्स आहेत ते विचारायचं, त्याच्यामुळे तुम्ही बोलवा त्यांना. बोलवा त्यांना इकडे जरा.
ते कोण आहेत बघा हो.
स्टाफ आहे, स्टाफ आहे.
आपण काय करतात काय नाही. ते सिनियर आहेत ना?